उत्सव दर्शन परिवार श्रावणमास एक हजार आठ बिल्वपत्र शिवचरणी अर्पण चारोळ्या. बेलाचे हिरवेगार पान दिसती किती छान, शिवपिंडीवर त्यांचा मान, करू नमस्कार घेऊ दर्शन. भोळा रे सांब सदा शिव मनापासून करते पूजन, तू होतस मला प्रसन्न इच्छित मिळते वरदान. सोळा सोमवार उपवास पांढरी वस्त्र नेसुनी, करावा अभिषेक उद्यापनाला, जेवायला जेवायला बसवावे सोळा मेहून. सोळा रे सोमवार उद्यापन ग गौऱ्यांवर भाजावे रोट, तूप गुळ घालून करावे प्रसादाचे म्हणून भर भक्तांना द्यावा प्रसाद. नंदीवर बसून या शंकर भगवान गेले कैलासाला, हर हर महादेव आनंद झाला नंदीला. शंकराच्या गळ्यात नागाचा गफना, शंकराच्या पूजेसाठी बेल फुल आणा. श्रावण मासात शिवलीला मृत ग्रंथ वाचन, शिवमन शिवमहिमा थोर शिवाचे मिळते ज्ञान ज्ञानामृत.